कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन में. मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आज माता सीतांच्या कुटीत पुन्हा लवकुश रात्रीच्या वेळेला आले आहेत आणि म्हणतात आहे, आम्हाला पुन्हा ती गोष्ट सांग, नदीची गोष्ट, माता अनसुयाची गोष्ट. आणि आता माताच त्यांना म्हणतात की अरे, रोज रोज काय मी तुम्हाला तीच गोष्ट सांगायची, आज मी तुम्हाला काही एक वेगळीच गोष्ट सांगणार आहे. माते कुठली ग? तर वसिष्ठ महामुनी आणि माता अरुंधतीची गोष्ट. ही पण तुम्हाला तेवढीच आवडेल. आणि मग माता आपल्या दोन्ही मुलांना जवळ घेतात आणि दोघांच्याही डोक्यावरून हात फिरवतात. चला तर मग ऐकूया आपण माता अरुंधतीची गोष्ट. माता अरुंधती, आपण सगळ्यांनीच अरुंधतीचा तारा आभाळात बघितलाय. कसा विलक्षण सुंदर असतो ना तो, आपल्या मनाचा हृदयाचा ठाव घेणारा. आणि आपण नेहमीच त्या ताऱ्याबद्दल बोलत असतो. आपल्याला सांगण्यातही येतं की कशासारखं जगायचं तर माता अरुंधतीसारखं जगायचंय, म्हणजे निश्चल व्हायचंय आणि एकनिष्ठ व्हायचंय.
तर इथे वसिष्ठ महामुनी हे यांच्याजवळ अशी मंत्रोपासना असते की कुठलाही बाण ते परत फिरवू शकतात, कुठलंही शस्त्र ते परत फिरवू शकतात. आणि मातेची अशी साधना असते की माता कोणी कधीही किती जण त्यांच्या घरी आले, कुटीत आले तरी त्यांना अगदी यथेच्छ प्रसादम खाऊ घालू शकतात. असं त्यांच्याजवळ एक आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांच्याजवळ कामधेनू गाय असते आणि या दोघांची कीर्ती अगदी सगळ्या विश्वभर पसरलेली असते. कित्येक लोक त्यांच्या दर्शनाला येत असतात. असंच एकदा राजा कौशिक त्यांची परीक्षा घेण्यासाठी म्हणून येतो आणि त्याचं अफाट सैन्यही तो घेऊन येतो, पण कुठंच काही कमी पडत नाही. माता सगळ्यांना खूप व्यवस्थित खाऊ घालतात आणि मग त्यांना विचारतात की कसं वाटलं. सगळेजण खूप प्रभावित झालेले असतात, कारण कुठलीही पूर्वसूचना दिली नसते आणि तरी इतक्या सगळ्या सैन्याचा यांनी इतका छान त्यांना सगळ्यांना जेवू कसं काय घातलं. आणि सगळे सैनिक इकडे तिकडे फिरतात. राजा त्यांना धन्यवाद देतो आणि निरोप घ्यायला म्हणून निघतो आणि म्हणतो, माते मला एक प्रश्न विचारायचा आहे. कुठलीही आम्ही सूचना तुम्हाला दिली नव्हती तरी इतक्या सैनिकांना तुम्ही खाऊ कसं काय घातलं, जे आम्हालाही अगदी शक्य नाही. तेव्हा माता हसतात आणि म्हणतात, केवळ परमेश्वराची कृपा. पण सैनिकांनी सगळा खोलवर अभ्यास केला असतो आणि एक सैनिक येऊन कुजबुजतो, यांच्या घरी कामधेनू नावाची एक गाय आहे, ती गोठ्यात आहे, तिच्यामुळे ही इतकी म्हणजे जी संपदा आहे, सुखी संपन्नता आहे, ही तिच्यामुळे आहे. आणि मग राजाला कळतं की या कामधेनूलाच आपण घेऊन जायला हवं. आणि मग तो वसिष्ठ महामुनींना म्हणतो की हे महाराज, हे मुनिवर, मी राजा आहे, मी याचक आहे आणि मला तुम्हाला ही तुमची कामधेनू गाय मागायची आहे, नव्हे मी घेऊनच जाणार आहे. तेव्हा महामुनी खूप त्यांना वाईट वाटतं. ते मातेकडे बघतात. मातेला काय सांगायचं असतं ते नजरेतून त्यांना कळतं आणि ते उद्गारतात, मातेचं ते एक लहान मूल आहे, ती लेक आहे मातेची आणि ते जे दूध देते ना ती मातेलाच देते, तुम्हाला तिचा काहीही उपयोग होणार नाही, कशाला घेऊन जाता, राहू द्या तिला. पण राजा आता आणखीन त्याचा स्वर चढतो आणि तो म्हणतो, नाही नाही, मला ती हवीच आहे, मी तिला घेऊन जातोय. आणि राजा आपल्या सैनिकांना सूचना देतो की चला रे, काढा त्या गाईला आणि घेऊन चला आपल्याबरोबर.
कामधेनू गाईला अगदी जबरदस्तीनं ओढतात. कामधेनू गाय मोठ्यानं हंबरडा फोडते, तिची पावलं ती खुरपते, खूप व्यथित होते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं आणि सगळी नजर मातेकडे असते की माते मला वाचव ग, मला याच्यापासून वाचव, मला नाही ग जायचं. जीवापासून कामधेनू माता तिला आवाज देते आणि त्याच क्षणी अरुंधती माता राजा कौशिकाच्या समोर दोन्ही हात असे पसरवून उभे राहतात, म्हणतात मी तिला जाऊ देणार नाही, ती इथून एक पाऊलही पुढे टाकणार नाही, ती माझी मुलगी आहे आणि मुलीला आईपासून कधीही वेगळं करू नये आणि माझी तर बिलकुल इच्छा नाही, तुम्ही इच्छेविरुद्ध जर तिला घेऊन गेलात तर तो धर्माचा भंग होईल, कायद्याचा भंग होईल, ते तुम्ही करू शकत नाही. आणि आता इथे राजालाच आवाहन दिल्यामुळे राजा चिडतो आणि राजा वसिष्ठ महामुनींशी युद्ध करायला पुढे येतो. आता हे युद्ध सुरू होतं, पण वसिष्ठ महामुनींकडे असलेली शक्ती अशी असते की राजा त्यांना काहीच करू शकत नाही. राजा पूर्णपणे अगदी पहिल्याच याच्यात, पहिल्या काही मिनिटातच हरतो आणि मग त्याला लक्षात येतं की भौतिक शक्ती ही आत्मिक शक्तीपेक्षा खूप वेगळी आहे. माझ्याकडे भौतिक शक्ती आहे, माझ्याकडे सैन्य आहे, सैन्यबळ आहे, सुखसमृद्धी आहे, पैसा आहे, सगळं काही आहे, मान मरातब आहे, पण माझ्याजवळ आत्म्याचं बळ नाही आणि ही जी साधना आहे ही पण नाही जी महामुनींकडे आहे. आणि तो ठरवतो की ही साधना मी अशी करीन की माझ्याजवळ इतकं बळ येईल की मी वसिष्ठांना हरवू शकेन. आणि तिथून तर तो खजील होऊन निघून जातो, पण सगळा राजकारभार सोडून मग आता अरण्यात जाऊन तपश्चर्या करतो. पुन्हा काही वर्षांनी त्याला जाणवतं आपल्याजवळ ते बळ, ती साधना, आपण तपस्येनं ते आत्मिक बळ मिळवलेलं आहे आणि आता आपण वसिष्ठांना आवाहन देऊ शकतो. राजा तिथून निघतो आणि आता तो एक ऋषी झालेला असतो. तो पुन्हा कुटीत येतो आणि वसिष्ठ महामुनींना ललकारतो, तयार आहात ना, चला मग युद्धाला, एक तर कामधेनू द्या नाही तर युद्धाला तयार व्हा. वसिष्ठ महामुनी बाहेर येतात, पण आता राजा थोडासा घाबरतोच. महामुनींच्या बळासमोर त्याचा काहीच टिकाव लागत नाही.
पण आता आत्मिक बळ तर मिळालं असतं. साधनेनी तपस्येनी अशी शक्ती असते की तो मंत्राच्या मदतीनं शाप देऊ शकतो. आणि होतं असं की हा कौशिक राजा महामुनींना शाप देतो. ज्या मुलीबद्दल तुम्ही इतका हा स्वतःचा आग्रह करता आहात ना, मी तुम्हाला शाप देतो की तुमचे सगळे मुलं मरून पडतील. आणि त्याच क्षणी माता प्रचंड घाबरून जातात, अस्वस्थ होतात, घामाघूम होऊन तिथे अगदी थिजल्यासारख्या उभे राहतात. महामुनींनाही कळत नाही की हा काय बोलून गेलाय, कारण त्याच्या तपस्येनं त्याच्याजवळ अशी शक्ती आलेली असते की त्याचे शाप खरे ठरतील. आणि महामुनींची मुलं त्यांच्या समोर मरून पडतात. दोघंही ते दुःख स्वतःच्या डोळ्यानं पाहतात आणि काहीच करू शकत नाही. कुठलीच चूक नसताना महामुनी आपल्या अनेक मुलांना गमावतात. मातेला तर आता हुंदका आवरत नाही की मी काय करू, माझे निष्पाप लेकरं उगाचच कोणाच्या तरी शापामुळे मरून पडले, त्याच्यात त्यांचा काही दोषही नाही. मी काय करू परमेश्वरा, मी काय करू, हे दुःख मी कसं पचवू रे, माझी सारी लेकरं मरून गेली रे. माता खूप दुःखी होतात, खूप कष्टी होतात, खूप व्यथित होतात आणि आता त्यांना काहीच कळत नाही की काय करावं. ऋषी त्यांना दिलासा देतात, सांभाळ म्हणतात, पण ऋषींची स्थिती ही तीच असते जी मातेची असते. आता मातेची मुलं तर मारून टाकली आहेत, पण मातेच्या जवळ मुली असतात, त्या मुलींना मात्र हा शाप फळत नाही आणि त्या मुली आपल्या आईवडिलांचं दुःख बघतात, त्या तेवढ्याच कष्टी होतात आणि त्यांना हे दुःखच बघवत नाही. पण एके दिवशी त्या सगळ्या मुली ठरवतात, आपण आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी करायलाच हवं, आणि त्या मातेकडे जातात. माते, तुझं दुःख, तुम्हा दोघांचं दुःख आम्ही बघू शकत नाही ग, पण आपण सगळ्या मिळून काहीतरी तर करू शकतो ना, हतबल का होतेस? अगं असं जग निर्माण कर ना की जिथे या शापांचा प्रभावच पडणार नाही.
जिथे अशा दुष्ट प्रवृत्ती येऊच शकणार नाही. आणि असं जग निर्माण कर जे अनेकांना आदर्श अनेकांसाठी असेल, अनेकांसाठी मार्ग असेल, अनेकांना ध्येय देणार असेल आणि तुझ्याप्रती निष्ठा वाढवणार असेल, तुझ्याप्रती श्रद्धा आणि प्रेम वाढवणार असेल, असं जग निर्माण करणं आई तू करू शकतेस. तुझ्यात तेवढी शक्ती आहे, तू सगळं करू शकते. केवढा मोठा दिलासा, कसा प्रसंग, पण त्या प्रसंगाला दिलेलं उत्तर. माता आपल्या सगळ्या मुलींना जवळ घेते, अगदी मिठी मारते. लेकरांनो, काळजी करू नका, मी असंच जग निर्माण करेल जे तुम्हाला हवंय. मातेच्या मुली मातेसारख्याच असतात ना, अतिशय विद्वान, बुद्धिमान, कर्तबगार आणि ध्यानी. या सगळ्या मुली आणि माता एकत्र येतात आणि त्या ध्यान करतात. ध्यान करून माता असं जग निर्माण करते आकाशात की जिथे जे सुंदर तारकांनी सजलेलं असतं, जिथे श्रद्धा, भक्ती, प्रेम, वात्सल्य आणि करुणा असते. आणि हे जग सगळ्यांना एक आदर्श सगळ्यांसाठी निर्माण करणारं असतं. असं तारकांचं एक जग माता निर्माण करते. तिथं ती आणि तिच्या मुली असतात. प्रेमाच्या नात्यानं ती सगळ्यांना जवळपास सगळ्यांना जिंकून घेते. आणि तिच्या जगापुढे आणखीन एक जग तारकांचंच निर्माण होतं, ते असतं वसिष्ठ महामुनींचं. आपल्या पत्नीचं, मुलींचं आणि सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी वसिष्ठ महामुनी थोडे पुढे संरक्षकाच्या भूमिकेतून, रक्षकाच्या भूमिकेतून समोर असतात. असं हे सुंदर तारकांचं जग. याच्यातली गुपितं एका वेगळ्याच वेळेला आपल्याला पर्यंत जरूर पोचवेल, जे पुस्तकात नाही पण आपल्यापर्यंत जरूर येते. फक्त आठवण करून द्या. असो मास्टर्स, मी आता इथे आपली रजा मागते.